नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मस्के पाटील आपले शिवराज डेअरी फार्म मध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज तारीख एकोणीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आपल्या फार्मवर तुम्ही हे पाहू शकतात एक पंचवीस ते सव्वीस गाई विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहेत. पण असा आमच्या भागामध्ये इतका भयानक पाऊस चालू असल्या कारणाने आपण काही व्हिडिओ लावला नाही आणि आता पण सध्या आज थोडं ऊन पडलंय, पण एकदम बाहेर सगळं एकदम दलदल झालेली आहे, म्हणजे त्यामुळं व्हिडिओ काय काढता येऊ नाही राहिला. तर आपण आता फक्त एक सहा कारवडी आणलेल्या आहेत, त्या प्युअर साहिवालमध्ये सहा कारवडी आहेत, त्यांचा आपण आजच्याला व्हिडिओ लावणार आहे. तर तुम्ही या साईडला पण पाहू शकता, आपल्याकडे आत्ताच्याला पंचवीस सव्वीस साहिवाल, राठी, थारपारकर, कांकरेज, रेड सिंधी अशा प्रकारचे देशी गोवंश आपल्याकडे सारे विक्रीस उपलब्ध आहेत. आणि त्यानंतर आपण ज्या आता ह्या व्हिडिओ पाहणार आहोत या सहा कारवडी आहेत, त्यामध्ये चार साहिवालमध्ये आणि दोन गिरमध्ये अशा कारवडी आपल्या विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहेत. जर ह्या कोणी एकच शेतकरी जर संपूर्ण गाई घेणार असेल तर आपण या सगळ्या गाई एकच शेतकऱ्याला एकदम कमी रेटमध्ये पण देणार आहेत, कारवडी देणार आहे. आणि प्रत्येक कारवड जर घेण्याची घ्यायची असेल कोणाला तर ती पण तिची संपूर्ण डिटेल देणार आहे. तर आपलं गेल्या एक चार ते पाच वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होम डिलिव्हरी, देशी गायींची होम डिलिव्हरी करणारे एकमेव फार्म म्हणजे शिवराज डेअरी फार्म. आमच्या गा फार्मचं फार्मचं लोकेशन आहे गाव देवसडे, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. म्हणजे शनी शिंगणापूर पासून फक्त एक पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर आपला फार्म आहे, म्हणजे नेवासा अहमदनगर जिल्ह्यामध्ये अहिल्या आत्ताचं जे आहे त्या अहिल्यानगर. तर आता आपण ज्या काही कारवडी घेऊन आलेलो आहे यामध्ये प्युअर साहिवालच्या चार कारवडी आणि दोन गिरच्या कारवडी, त्यामध्ये गिरमध्ये पण एक लिडलीमध्ये गिर आहे आणि एक रेग्युलर गिर आहे. तर एकदम असं एकदम कमी रेटला आणि एकदम रिजनेबल भावामध्ये आपण साऱ्या कारवडी आणलेल्या आहे विक्रीसाठी. तर त्यांचे आपण संपूर्ण डिटेल तर घेणारच आहोत, पण त्याचबरोबर तुम्हाला जर कारवडीमध्ये पाहणार पाहायचे असेल हे पाहू शकतात, एकदम जे साहिवाल ब्रीडमध्ये एकदम हे पाहू शकतात, शिंग हे जन्मताच त्यांना नसतात, म्हणजे शिंग जन्मताच नसतात. आणि साहिवाल गाय म्हणजे भारतातील सगळ्यात जास्त दूध देणारी देशी गायीपैकी एक गाय आहे. ती जास्त काळ आणि जास्त दिवस आणि एकदम हँडल करण्यासाठी एकदम सुटसुटीत अशी गाय म्हणजे साहिवाल गायीकडे पाहिल्या जातं. आणि पंजाब, हरियाणा, राजस्थान त्या साईडचे हे ब्रीड आहे, त्यामुळे ते एकदम टॉपचंच ब्रीड राहणार आहे, असणार आहे. तर यामध्ये आपल्याकडे ह्या ज्या कारवडी उपलब्ध आहे पाहू शकतात तुम्ही, एकदम शांत स्वभावाच्या आणि एकदम टॉपच्या. म्हणजे ह्या कारवडी पण आता एक दोन तासापूर्वी उतरलेल्या आहेत. पण आज कसं आहे, आता व्हिडिओ कोणता काढायचा, गाई लावा, गाईचा अजून उद्या परवा गाईंचा आपण व्हिडिओ तर काढणार आहे, पण त्याचबरोबर आपण कारवडींचा आज व्हिडिओ काढा. हे पाहू शकता तुम्ही, गलकंबल, नाभी, सडाचा आकार एकदम टॉपची अशी कारवड. ही आपण एक आठ ते दहा महिने म्हणजे एक बारा महिन्याच्या आतली कारवड आहे, ही आपल्या फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध झालेली आहे. म्हणजे आणि जर ही कोणाला खरेदी करायची असेल तर हिची किंमत फक्त आपण तेहतीस हजार रुपये अशी किंमत डिमांड करीत आहोत. किमतीमध्ये पण मान सन्मान ठेवले आणि फक्त ब्रीड एकदम ओरिजिनल आहे. तिच्या आईचं रेकॉर्ड आहे वीस लिटर प्लस तिच्या आईचं दुधाचं रेकॉर्ड आहे. आपण तिथं ती कारवड खरेदी केलेली आहे. आणि जर कोणी चांगलं जोपासणार किंवा चांगलं ब्रीड तयार करणार असेल तर त्यांनी ही अवश्य ही कारवड खरेदी करावी. त्यानंतर जी दोन नंबरची कारवड पाहणार आहोत ती पण एकदम टॉपचीच आहे, प्युअर साहिवालमध्ये, ती पण दहा महिन्याची कारवड आहे. हे पाहू शकतात, एकदम प्युअर जबरदस्त क्वालिटीमध्ये ती पण आपल्या फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध आहे. हिची पण आपण किंमत फक्त तीस हजार रुपये अशी हिची किंमत ठेवलेली आहे. आणि जर जोडा कोणी दोन्ही एकच शेतकरी घेणार असेल तर पंचावन्न हजार रुपयामध्ये आपण दोन्ही कारवडी एकाच शेतकऱ्याला देणार आहोत. तर एकदम रिजनेबल रेटमध्ये दोन्ही कारवडी देणार आहोत. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण तो होम डिलिव्हरी देतोच गायची. त्याचे काही चार्जेस असते ते थोडेफार असतात, म्हणजे असे काही लई नाही, दहा आणि पंधरा हजार रुपये एका गाईला आपला खर्च येत नाही, कारण की आपल्या महिन्याला शंभर प्लस गाया विकल्या जातात. त्यामुळं आपली जरी आज तुम्ही गाय कारवड फायनल केली तर आम्ही दोन दिवसात तुमच्या इकडे रूटची गाडी तयार झाल्याच्या नंतर त्या रूटला आम्ही पाठवून देण्याची व्यवस्था करतो. त्यामध्ये शेतकऱ्याचा पण दोन रुपयाचा फायदा होतो आणि आमच्या पण पूर्ण गाडीला लोडिंग होऊन जाते. तर त्यानंतर जी तीन नंबरची आपण कारवड पाहणार आहोत ती पण एकदम प्युअर साहिवालमध्ये आहे. आता कसं आहे, आता उतरलेल्या असल्या कारणामुळे अजून थोड्याच कारवडी कसं वेगळी भाषा, वेगळे माणसं आणि सगळं चारा पाणी वेगळं असल्यामुळे थोडं जरशी सेट नाही झालेलं आहे अजून, म्हणजे ते आज चालू चालू मध्ये एक दोन दिवसात सेट होऊन जातील. ही पण आपल्या फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध झालेली आहे. एकदम प्युअर बारा महिन्याची कारवड आहे. हे पाहू शकता तुम्ही, एकदम क्वालिटीला याला त्याला एकदम जबरदस्त क्वालिटीला ही पण कारवड आहे. हिची आपण तीस हजार रुपये अशी हिची पण किंमत ठेवलेली आहे. ही पण जर कमी जास्त करून एक आपण अठ्ठावीस हजार रुपयापर्यंत हिची पण विक्री करणार आहोत. जर कोणाला पाहिजे असेल तर हिच्यासाठी पण कॉल करा. ही तीन नंबरची कारवड आहे. त्याच्यानंतर ही जी सुवर्ण कपिलामध्ये कारवड आहे हे पाहू शकता तुम्ही, एकदम बारा ते पंधरा महिन्याची कारवड आहे, लागवड योग्य कारवड आहे. आता म्हणजे आदत आहे अजून. सुवर्ण कपिलामध्ये एकदम कमी कारवडी भेटतात, म्हणजे जेमतेम भेटतच नाही सुवर्ण कपिलामध्ये. आपल्याकडे योगायोगाने ती उपलब्ध झालेली आहे. हे पाहू शकता तुम्ही, एकदम शांत स्वभावाची, चार साडेसहा जे झाले तिथं एकदम क्वालिटीला याला त्याला जबरदस्त. हिचे म्हणजे शेपटीच्या केसासहित आपले लाल कलरचे आहे, म्हणजे याचा व्हाईट हा कुठं हा विषय नाही आहे तिचा, पूर्ण लाल, संपूर्ण जीप सहित लाल, म्हणजे सुवर्ण कपिला म्हणून त्याला संबोधलं जातं. तर ही पण आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. याची हिची आपण किंमत एक्कावन्न हजार रुपये अशी या कारवडीची किंमत ठेवलेली आहे. एकदम जबरदस्त क्वालिटीला आहे. जर ही पण जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही अवश्य खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. त्यानंतर पाच नंबरची एकदम शंभर टक्के लिडली गिर. गिरमध्ये पण म्हणजे प्रकार आहे. लिडली ही सगळ्यात म्हणजे त्यातली त्यात न मिळणारी जात आहे, म्हणजे जशी सुवर्ण कपिला टाईपच लिडली आहे. लिडली एकदम कमी आणि ओरिजिनल कशी ओळखायची, तर ओरिजिनल लिडली म्हणजे तर ओरिजिनल कशी ओळखायची हे पाहू शकता तुम्ही. पूर्ण तोंड काळ, कान काळे, चारी पाय पण काळे. हिला एकदम लिडली गिर असंच तिला संबोधलं जातं आणि एकदम प्युअर गिरमध्ये आहे ही. आणि स्तन पण चारी स्तन पण काळे आहेत, हे पाहू शकता तुम्ही. हे पहा, एकदम चारी तर अशा प्रकारे लिडली गिर ही पण आपल्या फार्मवर आपण विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. हिची किंमत आपण फक्त एक अठ्ठावीस हजार रुपयाची किंमत डिमांड केलेली आहे. किमतीमध्ये पण कमी जास्त होऊन जाईल तिच्या पण. त्यानंतर जी शेवटची आहे ही साहिवालमध्ये आहे. साहिवालची एकदम एक सहा महिन्याची कालवड आहे, एकदम छोटी कालवड आहे. हिच्या आपण एक पंधरा हजार रुपये अशी हिची पण किंमत डिमांड करीत आहोत. ही पण आपल्या फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध झालेली आहे. त्याच्यानंतर जर ह्या <clears throat> सहाची सहा कालवडी जर कोणी एकच शेतकरी खरेदी करणार असेल तर त्यांना फक्त एक लाख एक्कावन्न हजार रुपयामध्ये आपण सहाची सहा कारवडी नो मार कमी जादा न म्हणजे काही नो मार याच्यात आपण ह्या सहा कारवडी देणार आहोत. तर सहा कारवडीचा रेट फक्त आणि फक्त एक्कावन्न हजार रुपये असा रेट राहील. जर आणि एक एक सिंगल गाय कारवड घ्यायची असेल तर खाली दिले तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेलीच आहे व्हिडिओमध्ये. आणि अवश्य तुम्ही एक आता कारवडी आपण म्हणजे गेल्या सहा सात महिन्यापासून आपण कारवडींचा व्हिडिओच लावला नव्हता आणि आणल्या पण नव्हत्या, तर यामध्ये आता योगायोगाने आलेल्या आहेत. आणि जर कोणाला कारवडी पाहिजे असेल तर अवश्य तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि याच्यातून कारवडी खरेदी करा. आमचा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि याच्यानंतर आमचा जो नवीन व्हिडिओ येणार आहे ह्या पाहू शकता तुम्ही, ह्या गायींचा व्हिडिओ आम्ही एक दोन चार दिवसामध्ये जसं काय इकडं आम्हाला टाइम भेटेल त्या पद्धतीनं प्युअर साहिवाल गाईचा टॉपच्या एकदम गाई आहेत त्यांचा पण आपण व्हिडिओ आणणारच आहे. तो व्हिडिओ तुम्ही एक दोन तीन दिवसामध्ये या चॅनलवर लागणारच आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी पण तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला खा का कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जे खाली नंबर दिलेले आहेत या गाई बाबतीत काही जर कोणाला काही शंका कुशंका असेल तर त्या नंबरवर आणि खरेदी करायची असेल तर अवश्य कॉल करा. धन्यवाद.